हॅलो, नमस्ते. इयत्ता नववी. आज आपण अर्थनियोजनवरती काही महत्त्वाची गणितं आहेत जी परीक्षेला पडतील असं वाटतंय, ती गणितं घेऊया. तुम्हाला पेपर चालू असतील, पेपरासाठी बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. चला मग बघा, प्रश्न असा आहे, श्री मनोहर यांनी आपल्या उत्पन्नाचा वीस टक्के भाग आपल्या मोठ्या मुलाला आणि तीस टक्के भाग धाकट्या मुलाला दिला. नंतर उरलेल्या रकमेच्या दहा टक्के रक्कम देणगी म्हणून शाळेला दिली. तेव्हा त्याच्याकडे एक लाख ऐंशी हजार रुपये उरले. तर श्री मनोहर यांचे उत्पन्न काढा म्हणून विचारले त्यांनी. बघा काय करावं लागणार या गणितामध्ये. मोठ्या मुलाला दिलेल्या म्हणजे त्यानं जे जे दिलेलं आहे ते पहिल्यांदा मांडून घेतलेलं पाहिजे. वीस टक्के भाग कुठल्या मुलाला दिलेला आहे? मोठ्या. लहान मुलाला तीस टक्के भाग, त्याचं उत्पन्न एक्स मानू आपण, त्याचं वार्षिक उत्पन्न एक्स मानू. लहान मोठे लहान आणि मोठ्या मुलाला दिलेला वाटा वीस प्लस तीस पन्नास टक्के झाला, म्हणजे जवळजवळ शंभरपैकी पन्नास टक्के त्यांनी दोन्ही मुलांना वाटले, म्हणजे राहिले पन्नास टक्के. मग आता या पन्नास टक्केत नंतर त्यांनी काय केलेलं आहे, उरलेल्या पन्नास टक्के रकमेचा भाग त्यातला किती टक्के शाळेला दिलेला आहे, दहा टक्के रक्कम. दहा टक्के रक्कम शाळेला दिली तर आता शाळेला दान करून त्याच्याजवळ किती रक्कम उरते ते चला पाहूया, कसं काढूया. बघा, मनोहरलाल यांचे उत्पन्न किती मानायचं आपण, एक्स मानू, कारण वार्षिक उत्पन्न मांडल्याशिवाय काढता येणार नाही. मनोहरलाल यांचे अर्थनियोजन अर्थनियोजन फार महत्त्वाचा धडा आहे हा, कारण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हा हे उपयोगी पडणार आहे सगळं. मनोहर मनोहरलाल यांचे वार्षिक उत्पन्न काय मानूया, एक्स. मनोहर आहे फक्त, मनोहर याचे वार्षिक उत्पन्न एक्स मानू. मग आता त्यांनी बघा, लहान मुलाला दिलेला वाटा, मोठ्या दिलेला मुला मोठ्या मुलाला दिलेला वाटा काढणं गरजेचं आहे आपल्याला. मग मोठ्या मुलाला दिलेली रक्कम किती दिलेली आहे, या एक्स रकमेचा वीस टक्के भाग, लहान मोठ्या मुलाला या रकमेचा वीस टक्के भाग, त्यानंतर लहान मुलाला या रकमेचा तीस टक्के भाग, एकूण रक्कम काढू. चला तर मग मोठ्या मुलाला दिलेली रक्कम, मोठ्या मुलाला दिलेली रक्कम दिलेली रक्कम किती आहे? वीस टक्के. म्हणजेच काय, एक्स मधला वीस टक्के भाग दिलाय म्हणजे कसं येणार, वीस छेद शंभर एक्स असं येईल. किंवा आपण वीस टक्के एक्स असं जरी लिहिलं तरी चालतंय इथं वीस टक्के एक्स. त्यानंतर लहान मुलाला लहान मुलाला दिलेली रक्कम किती टक्के दिली आहे? तीस टक्के. तीस टक्के दिलेली आहे म्हणजे काय येणार? तीस टक्के एक्स. म्हणजे एकूण दिलेली रक्कम किती येणार आता? पन्नास टक्के. म्हणून एकूण दिले मुलांना दिलेली रक्कम, एकूण मुलांना दिलेली रक्कम किती दिली आहे बघा, वीस टक्के एक्स अधिक तीस टक्के एक्स. एक्स एक्स काय करूया, कॉमन काढूया. तीस आणि वीस पन्नास टक्के काय झालं, पन्नास टक्के एक्स. एक्स आणि एक्स इथं काय करायचं नाही, एक्स आणि एक्स इथं काय होऊन बसेल, दोन टक्के, दोन एक्स होऊन बसेल. एक्स कॉमन काढलं आपण, एक्स कॉमन काढल्यानंतर काय राहिलं, पन्नास टक्के एक्स. मग त्याच्याजवळ समजा मनोहर जवळ मग उरलेली रक्कम काढली पाहिजे ना, त्यांना पन्नास टक्के या दोन्ही मुलांना देऊन टाकले. मनोहर जवळ मनोहर जवळ राहिलेली रक्कम, मनोहर जवळ राहिलेली रक्कम काय करायची आता आपण शंभर टक्के मानू. शंभर मधून पन्नास गेलं, इथं टक्के करू, पुन्हा एक्स असणारच आहे, मग किंवा शंभर टक्के वजा पन्नास टक्के असं करू आणि कॉमन एक्स काढू. शंभर मधून पन्नास टक्के गेले, किती राहिले, पन्नास एक्स. समजा त्याच्याकडं प-, शंभर टक्के रक्कम आहे, त्यातली पन्नास टक्के त्याने खर्च केलेली आहे. मग ही कशी येणार, पन्नास छेद शंभर.
एक्स टक्के म्हणजे शंभर मांडतो, शून्य शून्य गेला म्हणजे पाच छेद दहा म्हणजे कसं मांडतो झिरो पॉईंट पाच एक्स. तिथं काय भागाकार वगैरे लावत बसायचं नाही. मनोहर जाय मनोहर जवळ राहिलेली रक्कम किती येणार? झिरो पॉईंट पाच एक्स ही त्याच्याजवळ रक्कम राहिली. पुन्हा ह्या राहिलेल्या रकमेतून आणि त्यांनी दहा टक्के कुणाला दिलेली आहे? शाळेला दान केलेले आहे. तर मग आता बघा याच्यातले पुन्हा पुन्हा दहा टक्के दान शाळेला, मग काय लिहायचं? दहा टक्के रक्कम शाळेला देणगी म्हणून दिली. दहा टक्के रक्कम शाळेला देणगी म्हणून दिली. आता कुठल्या रकमेतली दिली तर झिरो पॉईंट पाच एक्स या रकमेतली दिली आहे. म्हणजेच कसं येणार की दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर गुणिले ही किती झिरो पॉईंट पाच एक्स. मग कसं येणार बघा आता झिरो पॉईंट पाच एक्स पण दहा छेद शंभर गुणिले पाच छेद दहा करून घेऊया एक्स. मग ह्या दहाला हे दहा घालवायचे, किती राहिले पाचशे पाच छेद शंभर. पाच छेद शंभर म्हणजेच किती आले? पाच छेद शंभर म्हणजेच किती आले? वरचं पुसून घेऊ, हे तुम्हाला कळालं असेल. मग त्याच्याकडे वार्षिक उत्पन्न एक्स मांडले, मोठ्या मुलाला दिलेली रक्कम ह्या एक्स पैकी वीस टक्के, लहान मुलाला दिलेली रक्कम ह्या एक्स पैकी तीस टक्के, एकूण दिलेली रक्कम वीस आणि तीस या दोन्हीची बेरीज पन्नास टक्के झाली. समजा त्याच्याजवळ शंभर टक्के रक्कम असली तर पन्नास टक्के रक्कम त्यांनी मुलांना देऊन टाकली, म्हणून त्याच्याजवळ झिरो पॉईंट पाच एक्स इतकी रक्कम राहिली. पुन्हा दहा टक्के म्हणजे याच रकमेतून झिरो पॉईंट पाच एक्स एवढी रक्कम त्याच्याजवळ राहिली आहे, त्यातली दहा टक्के तिनं पुन्हा आणि शाळेला देणगी म्हणून दिली. मग पाच छेद शंभर. इथून पुढे बघा काय करू करायचं ते. आता पाच छेद शंभर म्हणजे कसं येणार? झिरो पॉईंट झिरो पाच एक्स एवढे त्याच्याकडं काय झालेलं आहे, शाळेला ही रक्कम देणगी दिलेली आहे. मग आता त्याच्याकडे राहिलेली रक्कम किती? शाळेला देणगी देऊन, शाळेला देणगी देऊन राहिलेली रक्कम मनोहरकडे शाळेला देणगी देऊन राहिलेली रक्कम कशी काढायची? किती होती त्यांच्याकडे अर्धी? झिरो पॉईंट पाच एक्स होती, झिरो पॉईंट पाच एक्स होती. त्यातनं ही दिलेली मायनस करूया, मायनस झिरो पॉईंट झिरो पाच एक्स. आता ही वजाबाकी कशी करायची बघा, इथं दाखवते तुम्हाला. इथं झिरो पॉईंट पाच आणि ही कसं येणार झिरो पॉईंट झिरो पाच, म्हणजे वर काय नाही म्हणजे झिरो येणार. इथं दहातनं पाच गेले पाच उरले, इथं हातच्या परत दिला चार आणि इथं झिरो खाली झिरो, म्हणजे त्याच्याकडं रक्कम किती राहिली झिरो पॉईंट पंचेचाळीस एक्स. एवढी रक्कम शाळेला देणगी देऊन मुलांना देऊन राहिली, तरी सुद्धा त्याच्याकडे पैसे राहिलेले आहेत. तर त्याच्याकडे पैसे किती उरलेले आहेत बघा, तरी त्याच्याकडे एक लाख चाळीस रुपये उरले. हे सगळं करून सुद्धा एक लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडे उरलेले आहेत. सॉरी, एक लाख ऐंशी हजार रुपये, एक लाख ऐंशी हजार रुपये त्याच्याकडे उरले. मग त्याच्याकडे उरलेली रक्कम बरोबर ही असणार आहे झिरो पॉईंट पंचेचाळीस एक्स बरोबर एक लाख काय करायचं ऐंशी हजार. एक्स ची किंमत काढावी लागणार आहे आपल्याला, म्हणजे तर एक लाख ऐंशी हजार भागिले किती येणार इथं झिरो पॉईंट पंचेचाळीस. आता काय करूया, या पंचेचाळीसचे झिरो पॉईंट पंचेचाळीस म्हणजे पंचेचाळीस छेद शंभर. मग हे पॉईंट काढण्यासाठी याचे दोन शून्य वर वाढवून घेऊया. एक लाख ऐंशी हजार वर या पॉईंटचे दोन शून्य येणार, इथं दोन वाढलेले शून्य आहेत, हे तुमच्या लक्षात असू दे. हे दोन शून्य का वाढवले तर या पॉईंटचे हे दोन शून्य इथं वाढवलेले आहेत पॉईंट काढण्यासाठी. छेद काय येणार आता इथं पंचेचाळीस. आता पंचेचाळीसच्या पाड्यात नक्कीच एकशे ऐंशी असणार आहे. पाच चोक वीस, बघू पंचेचाळीस चोक चारा पंचे वीस, दोन चारी चोक सोळा, सतरा आणि अठरा किती आले एकशे ऐंशी, म्हणजे पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस चोक एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, म्हणजे त्याच्याजवळ किती रक्कम होती चार लाख रुपये होते. त्याच्याजवळ मनोहरकडे असणारे, मनोहर जवळ असलेली रक्कम किती आहे? बरोबर चार लाख. चार लाख रकमेतून त्यांनी ही रक्कम काय केलेली आहे? वाटलेली आहे. अशा प्रकारे हे चार मार्कासाठी पडणारं गणित पूर्ण झालेलं आहे. चला आता दुसरं गणित बघूया. गणित फार महत्वाची आहेत अर्थनियोजन मधली. एकदा जर तुम्हाला समजली तर सोडवायला फार सोपी जातात. चला पुढचं गणित बघूया. याच्यामध्ये तिघांचा उल्लेख केलेला आहे. काय सांगितलंय? रमेश, सुरेश रमेश सुरेश आणि प्रीती या तिघांचेही एकूण वार्षिक उत्पन्न दिलेलं आहे आठ लाख सात हजार रुपये. हे तिघजण मिळून कमवतात, म्हणजे तिघांची कमाई वेगवेगळी आहे. कुणाकुणाची? रमेश वेगळा कमवतो, सुरेश वेगळा कमवतो, प्रीती वेगळी कमवती. या तिघांचे मिळून आठ लाख सात हजार रुपये आहेत. हे तिघे आपल्या उत्पन्नाचा पंच्याहत्तर टक्के, ऐंशी टक्के आणि नव्वद टक्के भाग खर्च करतात. पंच्याहत्तर टक्के भाग म्हणजे कसा? तर शंभर वजा पंच्याहत्तर म्हणजे पंचवीस टक्केच तो भाग खर्च करतो असा. ऐंशी टक्के म्हणजे कसं? शंभर वजा ऐंशी किती? वीस टक्केच भाग येणार. आणि शंभर वजा नव्वद म्हणजे दहा टक्के भाग. याप्रमाणे भाग काढून घ्यायचे. आता त्यांनी बचत बचतीचे गुणोत्तर दिले बघा, कसं दिलेलं आहे? सोळा सतरा सतरा बारा असं ते प्रत्येकाची वार्षिक बचत आहे. तर काय सांगितले असेल तर प्रत्येकाची बचत काढायला सांगितले. कुणाकुणाची? रमेश, सुरेश आणि प्रीती यांची वार्षिक बचत किती होते हे काढायचंय. त्यांचं उत्पन्न आधी माहिती पाहिजे, नंतर बचत काढू. उत्पन्न सगळ्यांचं वेगवेगळं आहे, त्यामुळं उत्पन्न वेगवेगळं मानायला हवं. कुणाकुणाचं? रमेशचं उत्पन्न एक्स मानूया, सुरेशचं उत्पन्न वाय मानूया आणि प्रीतीचं उत्पन्न झेड मानूया. आधी उत्पन्न मानून घेऊ. रमेश, सुरेश आणि प्रीती, रमेश, सुरेश आणि प्रीती, एक मिनिट. रमेश, सुरेश आणि प्रीती वार्षिक दिलेलं आहे का बाळांनो? तुमच्याजवळ पुस्तक आहेत. प्रीती यांचे वार्षिक उत्पन्न, यांचे वार्षिक उत्पन्न अनुक्रमे, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, सगळ्यांचं समान नाही आहे. अनुक्रमे काय मानू? एक्स, वाय आणि झेड मानू. एक्स, वाय आणि झेड मानू. अनुक्रमे शब्द हा हा सांगून जातो. रमेशला एक्स, सुरेशला वाय आणि प्रीतीला झेड. बघा आता त्यांनी पुढं काय दिलेलं आहे, तर त्यांची एकूण मिळकत दिली आहे तिघांची, लिहिली पाहिजे. रमेश, सुरेश, रमेश, सुरेश आणि प्रीती यांची मिळकत किती दिलेली आहे? आठ लाख सात हजार. मिळकत बरोबर आठ लाख सात हजार रुपये दिलेली आहे. तर बघा आता म्हणजे काय, हे तिघांची मिळून येतात, म्हणजे कसं सूत्र तयार होईल, एक्स अधिक वाय अधिक झेड, ह्या तिघांचं इन्कम झाला ना वार्षिक, बरोबर आठ लाख किती येणार, सात हजार रुपये तिघांचं मिळून. ह्याला एक पहिले इक्वेशन फार तर देऊ. नंतर काय सांगितलंय त्यांनी, वार्षिक उत्पन्नातील कोण किती खर्च करतो, कोण किती खर्च सांगितलंय. रमेशचा खर्च काढू, रमेशचा खर्च, रमेशचा खर्च किती खर्च करतो म्हणून सांगितलंय रमेश, पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के खर्च करतो. मग त्याची बचत किती होणार, शंभरातनं पंच्याहत्तर गेले, बचत बरोबर शंभर मधनं पंच्याहत्तर गेले, राहिले किती, पंचवीस टक्के तो बचत बचत करतो. त्यानंतर कोण आहे, सुरेश. सुरेशचा खर्च काय आहे बघूया, किती टक्के करतो सुरेश. सुरेशचा खर्च आहे ऐंशी टक्के, म्हणून बचत आता त्याची किती होणार, शंभर वजा ऐंशी, वीस टक्के. त्यानंतर प्रीती, प्रीती खर्च किती करते, प्रीतीचा खर्च नव्वद टक्के आहे, प्रीतीचा खर्च नव्वद टक्के आहे म्हटल्यानंतर तिची बचत कशी होणार, शंभरातून नव्वद गेले, किती टक्के राहिले, दहा टक्के तिची काय होते बचत. आता ही हा झालेला खर्च आणि त्यांच्याजवळ राहिलेली काय आहे ही बचत. आता रमेशची बचत एकूण उत्पन्न त्याचं किती आहे, रमेशचं एक्स, एक्स उत्पन्नापैकी त्याची बचत किती झालेली आहे, पंचवीस टक्के.
सुरेशचं उत्पन्न किती आहे? वाय, त्याच्यापैकी त्याची बचत वीस टक्के. प्रीतीचं उत्पन्न किती आहे? झेड, त्याच्यापैकी बचत दहा टक्के. मग सगळ्यांची बचत काढून घेऊया. रमेशची बचत, रमेशची बचत बरोबर पंचवीस टक्के म्हणजेच पंचवीस छेद शंभर एक्स. त्यानंतर सुरेशची बचत काय येणार? सुरेशची बचत वीस छेद शंभर काय येणार आहे? वाय, कारण त्याचं वाय आहे ना उत्पन्न. त्यानंतर प्रीतीची बचत, प्रीतीची बचत किती आहे? दहा, म्हणजेच दहा छेद शंभर झेड. असे त्यांच्या बचतीचं काय आलं? गुणोत्तर. बघा आता मग बचतीचे गुणोत्तर दिलेलं आहे आपल्याला. काय दिले बचतीचे गुणोत्तर? बचतीचे गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे की सोळा सतरा असं काहीतरी दिलेलं आहे. बचतीचे प्रमाण दिलेलं आहे सोळा सतरा सतरा बारा. तर बचतीचे गुणोत्तर काय मानू आपण? एक्स मानू. हे तुम्हाला कळालं असेल. वरचं पुसल्याशिवाय सोडवता येत नाही, हे एवढं ठेवूया. बघा बचतीचे प्रमाण काय दिलंय? तिघांच्या बचतीचे प्रमाण के मानू, के मानूया, कारण एक्स इथं आलेला आहे, एक्स वाय झेड, म्हणून के मांडलं. म्हणून आता रमेशची बचत किती दिलेली आहे? सोळा सतरा सतरा बारा आहे. तिघांच्या बचतीचे प्रमाण सोळास किती दिले? सोळास सतरा आणि सतरास बारा असं दिलेलं आहे. म्हणून आता रमेशची बचत काढू. बचतीचे प्रमाण एक्स मानू, सॉरी के मानूया. बचतीचे प्रमाण के मानू. म्हणून आता रमेशची बचत किती येणार? सोळा के, म्हणून बरोबर सोळा के सतरा के बारा के असं होणार बचतीचं प्रमाण. बचतीचं प्रमाण आपण काय मांडलं? के. मग आता रमेशची बचत, रमेशची बचत बरोबर काय येणार? पंचवीस छेद शंभर एक्स बरोबर किती आहे त्याचं? सोळा के. कशाची किंमत काढायची आहे आपल्याला? एक्सची. मग एक्स इकडे ठेवूया, सोळा के गुणिले काय येणार? खाली मुंडी वर पाय, सोळा छेद पंचवीस. मग बघा कसं भाग जातोय, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, सोळा चौक चौसष्ट के आले. कशाची किंमत आली ही? एक्सची. इथं समीकरण काय म्हणूया? दोन. आता सेम कुणाचं काढून घेऊया? सुरेशची बचत. सुरेशची बचत, सुरेशची बचत किती आहे आपली? वीस छेद वीस छेद शंभर वाय बरोबर प्रमाण किती आहे? सतरा के. कोणाने आपल्याला खालचं हे दोन पुसावं लागतंय, हे पाहिजेल आहे, इथं ठेवूया सतरा के. मग आता काय करायचं? वायची किंमत काढूया. सतरा के गुणिले शंभर छेद वीस, खाली मुंडी वर पाय होणार इकडं, वीस एके वीस, वीसा पाचा, वीसा पाचा किती? वीसा पाचा किती? पाच दोन्ही दहा, शंभर. म्हणून वाय बरोबर वाय बरोबर सतरा गुणिले पाच, साता पाचा पस्तीस, तीन पाच एके पाच, पाच आणि तीन आठ, पंच्याऐंशी के. हे समीकरण नंबर दोन झालं. सॉरी, इथं एक, इथं हा इथं दोन आणि इथं तीन. आता कुणाची बचत काढायची आहे? प्रीतीची. प्रीती किती आहे? प्रीतीची बचत दहा छेद शंभर झेड. प्रीतीची बचत, प्रीतीची बचत दहा छेद शंभर झेड बरोबर किती येणार? बारा के. मग झेड बरोबर बारा के गुणिले शंभर भागिले दहा, दहा एके दहा, दहा दहा शंभर, म्हणजे झेड बरोबर किंमत किती आली? एकशे वीस के. झेड बरोबर एकशे वीस के. ही काय झालं? चौथं गणित. आता पहिलं समीकरण काय घेतलेलं बघा, आठवतंय का? पहिलं समीकरण काय घेतलेलं? एक्स अधिक वाय अधिक झेड. अरे रे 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 पंच्याऐंशी सतरा के. हा पहिलं किती होतं? वीस. पहिलं पहिली बचत किती होती? चौसष्ट के ना, पहिलं चौसष्ट के, चौसष्ट के हे तर लिहून घेऊया. चौसष्ट के एक्स बरोबर, एक्स बरोबर चौसष्ट के आलेलं ना. मग आता पहिलं समीकरण काय होतं? एक्स अधिक वाय अधिक झेड तिघं मिळून किती मिळत होती? आठ लाख सात हजार रुपये. किती मिळत होती? आठ लाख सात हजार रुपये मिळवत होती. बघा आता मग याच्यात एक्स ची किंमत भरूया. हे कशावरून लिहायचं आता पुढे? इथे एक्स ची किंमत चौसष्ट के आली, अधिक वाय ची किंमत किती आल्या? पंच्याऐंशी के, अधिक झेड ची किंमत किती आल्या? एकशे वीस के, बरोबर आठ लाख किती आले? सात हजार. मग आता काय करूया, याचं काम झालंय आपलं. के कॉमन काढूया आणि यांची बेरीज करूया. एकशे वीस, पंच्याऐंशी आणि हे चौसष्ट, सहा आणि चार दहा, सॉरी पाच आणि चार नऊ, त्यानंतर आठ आणि दोन दहा, दहा आणि सात सोळाशे सहा, आजच्याला एक, दोनशे एकोणसत्तर, म्हणजे दोनशे एकोणसत्तर के बरोबर आठ लाख किती आले? सात हजार. म्हणून के बरोबर काढून घ्यायचे. के बरोबर किती येणार? आठ लाख सात हजार छेद दोनशे एकोणसत्तर. आता नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, दोनशे एकोणसत्तर त्रिक बघूया. नऊ त्रिक सत्तावीस, सात हातच्याले दोन, सायंत्रिक अठरा, एकोणीस वीस शून्य, हातच्याले दोन, तीन दुनी सहा, सात आठ, आले का आठशे सात. दोनशे एकोणसत्तर त्रिक किती आले? आठशे सात आणि हे तीन शून्य, म्हणजे स्थिरांक के बरोबर किती आला? तीन हजार. स्थिरांक तीन हजार आला. तर आता आपल्याला काय काढायला पाहिजे आहे? सगळ्यांचं उत्पन्न काढायला पाहिजे आहे. मग कसं काढणार? के ची किंमत भरायची. कुणाचं किती आलंय? एक्स कोण आहे? एक्स रमेश आहे. मग रमेशचं उत्पन्न, रमेशचे उत्पन्न बरोबर चौसष्ट के, म्हणजे चौसष्ट गुणिले तीन हजार. बघा चौसष्ट गुणिले तीन, तीन चौक बारा, सायंत्रिक अठरा आणि एक एकोणीस, एकशे ब्याण्णव वर तीन शून्य, एक लाख ब्याण्णव हजार. कुणाचं उत्पन्न आहे? रमेशचं. त्यानंतर रमेश नंतर कोण आहे? सुरेशचे उत्पन्न.
सुरेशचे उत्पन्न, सुरेशचे उत्पन्न किती आहे? पंच्याऐंशी के, म्हणजेच पंच्याऐंशी गुणिले तीन हजार. पंच्याऐंशी गुणिले तीन हजार करा. पंच्याऐंशी गुणिले तीन, पाच त्रिक पंधराशे, पाच हच्चाला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजेच दोनशे पंचावन्न वर तीन शून्य, म्हणजे दोन लाख पंचावन्न हजार आलं. त्यानंतर प्रीतीचे उत्पन्न, प्रीतीचे उत्पन्न, प्रीतीचे उत्पन्न किती येईल बाळांनो? एकशे वीस के दिले, म्हणजेच एकशे वीस गुणिले तीन हजार, म्हणजेच बार त्रिक छत्तीस. हे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. तिचं उत्पन्न किती असणार आहे? तीन लाख साठ हजार. आता आपल्याला हे गणित सोडवलेलं आहे, बरोबर आहे का, कसं करायचं तर बघा तीन लाख साठ हजार हे तुम्हाला याच्यासाठी सांगते, तुम्ही गणित सोडवलेलं बरोबर आहे का? एक लाख ब्याण्णव हजार आणि दोन लाख किती दिलेलं आहे? पंचावन्न हजार. इथं झिरो, इथं झिरो, इथं झिरो, पाच आणि दोन सात, नऊ, नऊ पाच, पाच आणि दोन सात, बरोबर आहे. इथं नऊ आणि एक दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, झिरो, हातच्याले दोन, तीन आणि एक चार, पाच सहा सात आठ, आलं का उत्पन्न हे टोटल सगळ्यांचे मिळून आठ लाख सात. अशा प्रकारे सोडवलेलं गणित आपलं बरोबर आहे. चला तर गणित तुम्हाला समजलं असेल, शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.